हिंगोली मतदारसंघाचे नागेशजी पाटील आष्टीकर लोकसभेचं तिकीट त्यांचा आज फायनल झालेलं आहे. त्याच उत्साहामध्ये सर्व हदगाव तालुक्यातील पूर्ण सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन आपण त्याचा जल्लोष साजरा केलेला आहे. आणि हा सतत हा हिंगोली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्या मध्यंतरीच फक्त एक सातवताईला, म्हणजे सातवचे साहेब आले होते. नंतर पहिल्या 40 वर्षाखाली राठोड यांची विधानसभा लोकसभा होती. सतत हा शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळं यावेळेला सुद्धा नागेश पाटील हे 2 ते 2.5 लाखाच्या लीडनं निवडून येतील. आणि शिवसेना, चोर शिवसेना कोणताही उमेदवार देवो, त्याला आम्ही मशाल घेऊन त्यांना आम्ही गरम करण्याचं काम करू आणि चारी मुंडी चित केल्याशिवाय हिंगोली मतदारसंघ चूप बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निश्चितच आज सकाळी पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी नागेश पाटील आष्टीकर साहेबांवर विश्वास दाखवला, त्यांना तिकीट डिक्लेअर केलेलं आहे. या सर्व हदगाव हिमायतनगर तालुक्याच्या तसेच हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये अतिशय जोश, उल्हास आणि उत्साह ओतप्रोत आहे. आणि नक्कीच येत्या काळामध्ये आपल्याला दाखवून देऊ साहेब का हदगाव, हिंगोली तसेच हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा पूर्ण ताकदीनिशी तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे आणि प्रचंड बहुमताने ही सीट विजयी होणार आहे. यासाठीची ही सुरुवात आजपासून झालेली आहे. एवढं.
100%.